जग बदल घालुनी घा, जग बदल सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव.
आणि आता तुम्हाला प्रदान केलेली आहे. तुमचा अतिशय चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद आहे.
गुलामगिरीच्या या चिखलात रुतून बसला का ऐरावत, बसला का ऐरावत. अंग झाडूनी निघ बाहेरी, ठेविनी वरती घाव, सांगून गेले मला भीमराव, सांगून गेले मला भीमराव.
माननीय श्री अजित थोरात काका उपस्थित मान्यवर. स्वागत करते आणि या नंतरच्या कार्यक्रमाची सुरुवात करते. आजच्या या कार्यक्रमाचं स्वरूप पाहता समाजप्रबोधन सार्वजनिक वाचनालय मलकापूर हे आमच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं आणि संपूर्ण मळाई ग्रुपमध्ये एकमेकांना बांधून ठेवण्याचं काम जे पुस्तक
स्वतंत्र होत होता, हा देश स्वतंत्र होत असताना जी काही अवस्था होती आणि ब्रिटिश लोक बाहेर जात असताना त्यांच्याकडे एक प्रश्न होता की भारत संविधान कोणतं कोण निर्माण करणार, आणि देश हा कोणताही संविधानाशिवाय चालत नाही. मात्र विविधतेने नटलेल्या या भारतात कुठेही जा, दर 50 किलोमीटरवर भाषा, वर्ण, रंग, वेशभूषा, जातीभेद सर्व बदलत जातो. अशा भारतासाठी एक संविधान कसं लावायचं हा मोठा यक्ष प्रश्न होता. परंतु देशाला संविधान हे पाहिजेच. आणि
निर्णय, कायदेमंडळाचे असणारे कायदे यानुसार ब्रिटनची राज्यघटना ही तयार झालेली आहे. रूढी, परंपरा, संकेत, चालीरीती, न्यायालयाचे असणारे निर्णय, त्यानुसार ब्रिटनची राज्यघटना तयार झालेली आहे. भारताची राज्यघटना ही निर्माण केलेली आहे, ती घटनाकारांनी स्पष्टपणे लिहून ठेवलेली आपल्याला आढळते. आपण आता त्या संविधानाच्या प्रतींचं औपचारिकपणे काही व्यक्तींना त्याचं वितरण केलेलं आहे. अशा पद्धतीच्या पुस्तकाच्या रूपानं ती राज्यघटना ही पूर्णपणे लिहून ठेवलेली आपल्याला दिसून येते. ॲरिस्टॉटल हा विचारवंत जो आहे तो विचारवंत असं म्हणतो की राज्यातील नागरिक आणि सरकार यांच्यामधील परस्पर संबंध निश्चित करणारी जी यंत्रणा असते किंवा जी पद्धत असते तिला राज्य म्हणतो. मग या राज्यघटनेची का आवश्यकता आहे? तर राज्यकारभारामध्ये स्थैर्य प्राप्त होणे, राज्य व्यवस्थेतील असणाऱ्या नागरिकांचे असणारे अधिकार जे त्या अधिकार हे प्रामुख्याने राज्यघटनेमुळे सुरक्षित राहतात. कर्तव्याची जाणीव होते. भारताच्या संविधानाची निर्मिती करत असताना काही मूलभूत अधिकारांचा समावेश केलेला आहे, परंतु
मळाईदेवी नागरिक सहकारी पतसंस्थेचे सर्व सन्माननीय संचालक, अधिकारी, कर्मचारी, सर्व शिक्षक, शिक्षिका, निमंत्रित आपण मित्र, बंधू आणि भगिनी, 5-7 मिनिटापेक्षा अधिक काही मी बोलणार नाही. दोनच मुद्दे सांगायचे आहे. पहिला मुद्दा म्हणजे हा उपक्रम राबवण्याची जी आमच्या मळाई ग्रुपमध्ये चर्चा झाली आणि हा उपक्रम राबवला, त्याच्या पाठीमागचा काय उद्देश आहे? गेली 2-3 वर्ष सातत्यानं मी विचार करत होतो, विशेषतः समाजप्रबोधन सार्वजनिक वाचनालयात आमचे सुधाकर शिंदे असतील किंवा आमचे संजय तडाख इथं बसलेले आहेत. सातत्यानं संजय तडाख यांचा माझा या घटनेच्या संदर्भात विचार विनिमय करतो आणि मी असा सातत्याने विचार करत होतो की लोकांना आपल्याला घटनेची प्रत देता येईल का? एकदा मी पुण्याला नाही, पंढरपूरला वारीच्या निमित्ताने गेलेलो होतो आणि पंढरपुरामध्ये जिथं जी आपली दिंडी शिरते त्या ठिकाणी MITचे माननीय डॉक्टर विश्वनाथ कराड आणि त्यांचे सर्व सहकारी एक असं मोठं पेंडॉल उभं केलेलं होतं आणि त्या पेंडॉलमध्ये ते उभे राहून लोकांना भगवद्गीतेची प्रत आणि विठ्ठलाची तस्वीर असं ती भेट देत होते. बऱ्याच लोकांना त्यांनी भगवद्गीतेची छोटीशी अशी प्रत दिली. ते पाहिल्यानंतर मला असं वाटलं की याची गरज आहे का, तर निश्चितपणे कुठल्याही धर्माच्या धर्मग्रंथाची गरज त्या धर्मातल्या लोकांना नव्हे तर सर्व लोकांनाच त्या धर्मग्रंथाची त्यातल्या तत्वांची गरज असते. कुराण असेल किंवा बायबल असेल किंवा शिखांचा धर्मगुरू असेल, धर्मग्रंथ असेल पवित्र, या सर्व धर्मग्रंथांच्या मध्ये एकच तत्व सांगितलं की माणूस हा माणसाचा भाऊ आहे.
सगळा मानव प्राणी इथून तिथून एक आहे. किंबहुना ही पृथ्वी सगळी आमची आहे. इथे जलचरापासून ते सगळे प्राणी, पक्षी, जलचर सगळे आम्ही एक म्हणजे विश्व स्वधर्मे पाहो. ज्ञानेश्वरांनी पसायदानामध्ये ही जी मागणी केली ती केवढी मोठी मागणी केली त्यांनी. सर्वांच्यासाठी जो जे वांछित तो ते लाहो, ज्याला जे पाहिजे ते मिळू दे परमेश्वरा, परंतु ही पृथ्वी आणि हे सगळं व्यवस्थित राहो. मग या सगळ्या धर्मग्रंथांची गरज असते, लोक वाचतात, आदराने वाचतात. पण मला असा प्रश्न पडला की या देशामध्ये जर आपण आता पाहिलं तर सर्व जाती धर्माचे लोक राहतात. कोण बहुसंख्य असतील, कोण कमी संख्येला असतील. प्रास्ताविकामध्ये अतिशय चांगला उल्लेख डॉक्टर स्वाती मॅडम यांनी केला की कुणाची किती लोकसंख्या आहे, बहुसंख्या किती, अल्पसंख्याक किती आणि अल्पसंख्याक बहुसंख्याकांमध्ये कसे मिसळून गेले पाहिजे, याचं अतिशय चांगलं विश्लेषण पण त्यांनी केलं. तेव्हा या सगळ्या लोकांना सामावून घेणार कोण? साधारणपणे आपण जरी एकमेकाच्या धर्मग्रंथाचा आदर करत असलो तरी एकच धर्मग्रंथ तुम्हाला सगळ्यांना बांधून नाही ठेवू शकत या देशामध्ये. कारण मध्य पूर्वेपासून खाली आपण जर पाहिलं ईशान्य भारतामधली सगळी राज्य, तर त्यांची संस्कृती, वागण्याची पद्धती वगैरे सगळं वेगळं आहे. इकडं जर आपण गुजरात, कच्छ, सौराष्ट्र इकडं पाहिलं किंवा तिकडच्या पंजाबच्या बाजूला पाहिलं किंवा दक्षिणेला पाहिलं तर थोडीशी विविधता आहे सगळीकडं. आणि मग ह्या सगळ्यांना, सगळ्या जाती धर्माच्या लोकांना चालीरीती वेगळ्या आहे, खाणं पिणं वेगळं आहे, विचार करणं वेगळं आहे आणि वेगवेगळे देव आणि धर्म मानण्याची पद्धती वेगळी आहे. तर सगळ्यांना एकत्रित ठेवणार कोण आहे?
सांगून गेले मला भीमराव.